तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Modi सरकारने महिला सक्षमीकरणासाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजना लोकसभेपूर्वी लागू केल्या होत्या. तसा जी आरही पास करून प्रत्येक सभेत याचा गाजावाजा केला होता. तर या योजनांचा लाभ गरीब गरजू महिलांनी आपला स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी करावा, तसेच आपल्या परिवाराचा आणि स्वतःचा उदरनिर्वाह करून सक्षम व्हावे यासाठी या योजना लागू करण्यात आल्या होत्या. दरम्यान या योजनेअंतर्गत महिलांचे अर्ज देखील भरून घेण्यात आले होते आणि पालिकेत त्यांचे निवेदनही मान्य केले होते. मात्र प्रत्यक्षात जेव्हा या शासकीय योजनांचा आणि इतर स्वयंरोजगार योजनांचा लाभ घेण्यासाठी सर्वसामान्य आणि गरजू गरीब जनता बँकेत अकाउंट काढण्यासाठी जाते, तेव्हा मात्र बँकेतील मॅनेजर निवेदनकर्त्याला तासनतास बँकेत बसवून ठेवणे, महिन्यानुमहिने फेऱ्या मारायला लावणे, निवेदनकर्त्याला अधिकृत माहिती न देणे असे कृत्य करून निवेदनकर्त्याचे मानसिक खच्चीकरण करून अपमानास्पद वागणूक देत असल्याचे आरोप बचत गटाच्या महिलांनी केलेत. तर हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या मेहबूबी शहरीकर यांनी स्वयंरोजगार योजनेअंतर्गत कर्ज काढले होते. मात्र त्यांचे हे कर्ज बँक मॅनेजर आणि कर्मचारी यांच्या अनागोंदी कारभारामुळे दुसऱ्याच्या खात्यात जमा झाल्याचे आरोप मेहबूबी शहरीकर यांनी केलेत.
मी काय मोदीचे लोन पास झालं होतं माझा. मी आले इथं पास झालं म्हणून फोन केले ते लोक. मग इथं आले मी आले तर चेक केले तर ते मॅनेजर बोलला की तुमच्या अकाउंटचं लोन त्यांच्या दुसऱ्या बाईच्या अकाउंटमध्ये गेलं म्हणे. ते नंबरचं काही घोटाळा झाला म्हणे, त्यांच्या अकाउंटमध्ये झालं आहे. ते कर्ज फेडल्यानंतर मला फास होईल लोन म्हणून सांगितलं. आता हे दोन तीन महिन्याची गोष्टी आहे. मी बोलले आता माझ्या नावावर लोन गेलं, आता ते कधी नाही भरली नाही भरली तर माझ्या त्रास नाही व्हायला पाहिजे. मी त्याला बोलले मॅनेजरा तुम्हाला लिहून द्या मला की ते भरते म्हणून, नाही भरलं त्याचं अकाउंट कट करा, नाही तर काय बी योजना करा, नाही तर तुम्ही लिहून द्या. काल उद्या तुमची ड्युटी बदली झाली तर मी काय करू, गरीब माणूस कुठून भरावा. ते लिहून घेतले, मी कागदपत्र घरात ठेवले. बाजूचे लोन पास करणार पोरगी फॉर्म भरून दिले होते आमची बाजूची. ते नाव नाही माहीत ना त्याचं.
झाडा.
हां, झाड आहे ना काळा सवळा, हां मॅनेजर.
अभय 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 नाव आहे त्यांचं. ते लोन अप्रुव्हल ते डॉक्युमेंट.
मी बोलले ताई तुम्हाला काहीच होणार नाही, ते लोन ते बाई भरणार असं बोललं ते मॅनेजर. पुरा जमा केले, अर्धे मी काढून आणले, जो मध्ये आहे ना ते बी खोड म्हणत होती मी. माझ्यावर आलं तर कसं ते खोडून दे म्हणले, ते खोडलं नाही त्यांनी. ते जे सट करतात ना बँकेमध्ये, हां बँकेने झालं असं गो घोटाळा झाला आहे. मग माझा लोन दुसऱ्यांच्या अकाउंटमध्ये गेला. तो मग एकटीला फोन केलं, तो बोलला की माझ्या अकाउंटमध्ये आलं दीप दिवाळीच्या टायमाला.
मग त्यांनी वीस हजार काढून घेतला. ते दिवाळी चांगलं केलं, मला एक रुपये भेटला नाही त्याच्यातलं. असं गोष्टी झाल्या. मी माझ्या गरजासाठी काढले होते. असं तक्रार करून भांडून गेली मी, ते मॅनेजरकडून लिहून घेतली मी. असं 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 गोष्टी झाल्या. असं चालू राहतं, ते काही ध्यान देत नाही, काय आहे काय नाही. आता अनपढ माणसं असतात, त्यांना समजत नाही, ते समजून सांगायला पाहिजे हे असं आहे हे असं आहे, काय सांगितले नाही ते लोक बरोबर. आता मॅ मॅडमकडून आम्ही सल्ला घेऊन काढले होते लोन, की बाबा आपल्याला पाहिजे, गरजाचं आहे लोन म्हणून. मग ते लोन काही मला भेटले नाही, माझ्या नावावर दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये गेलं आहे.
मी माझं नाव लीना मोरे, मी सी आर पी म्हणून काम करते नगरपालिकेत. माझे गट खोलायला ओपन करायला दिलेले अकाउंट मा एप्रिलपासून दिलेले कागदपत्र, आज नाही उद्या नाही. आता आठ दिवसापूर्वी आली, आता म्हणतात की आम्ही हेड ऑफिसला दिले के वाय सी करायला. ह्याच्या आधी काहीच केलं नव्हतं, ह्याच्या आधी तसेच फॉर्म घेऊन तसेच बाजूला ठेवले होते. मग ह्यांचं काम आहे ना तुम्ही, आणि आमच्या सगळ्या महिला घर घरकामं करतात, त्यांना सुट्ट्या भेटत नाही आणि त्यांनी सुट्ट्या घेतल्या तर त्यांचे पगार कापतात, त्या नेहमी नेहमी येऊ शकत नाही. आणि अकाउंट खोलायला दहाही बायकांना बोलवतात. खरं म्हणजे आम्ही आता इतक्या ह्या बँकेमध्ये किती भरपूर आमचे गट आहे, पण ह्या मॅडम आल्यापासूनच हे असे कामं चालू आहे. ह्याच्या आधी आमचे गट भरपूर आहे केलेले, आमचे पण स्वतःचे खाते पेपर वगैरे बरोबर असतात, पण ते कामच करत नाही. काम म्हणजे त्यांचं आज नाही होणार तर उद्या नाही होणार, आमचे के वाय सीचे कामं चालू आहे, असं चालू आहे, तसं चालू आहे. आमच्या बायकांना तेवढे का टाईम नाही ना, सगळे घरकामं करतात, घरी कोणीच नाही आहे. आणि असं काम केल्यावर खूप महिला हे करणार नाही ना. सरकारी काम आहे तुमचं तर तुमच्या इथं जवळ बँक आहे म्हणून येतात, लांब बँक असली तर दुसऱ्या बँकेत लगेच खोलतात. पहिले या मॅडम याच्या आधी आमचे खाते खोललेले, आमचे भरपूर का अकाउंट आहे, पण इथं ते ह्या मॅडमनी आमचे अकाउंट खोलूच दिले नाही. मला इथल्या स्टाफची बरोबर हे नाही आहे, वर्तणूक बरोबर नाही आहे. कारण महिला गेले, आता एक महिला आमची गेली होती, तिला सांगितलं तुमचं काम होणार नाही. मी गावाला होती, पण तिला सांगितलं की तुम तिने मला फोन करून सांगितलं की मॅडम इथं कामं होत नाही आहे. पण कामं का नाही होणार, मी फो येऊन विचारलं तर म्हणे आम्ही के वाय सीला टाकले, इतके दिवस तसेच बांधून ठेवले होते. असं नाही करायचं ना, तुम्ही सरकारी नोकर आहे तर तुम्ही हो मग असे व्यवहार करणार तर व्हायलाच पाहिजे ना. कधी मा महिलांनी व्यवस्थित बचत गट तुम्ही खोलतात, तुम्ही सरकारी नो बचत गट खोलायला लावतात ना, मग सरकारी बँका त्यांना त्या स प्रोव्हाइड करायला पाहिजे ना बरोबर. आता स्वनिधी आला होता दहा हजाराचा, त्याच्यात आम्हाला सांगितलं की सात टक्के. बँकेत गेलो तर बा बँकेवाले सांगतात आम्ही पंधरा टक्क्यांनी घेणार, आमच्याकडनं हप्ता वगैरे. त्याच्यामुळे काही बायकांनी दहा हजाराचं स्वनिधी पण हे केला, ल कॅन्सल केला. असं नाही करायला पाहिजे ना. तुम्ही सरकारीकडनं तुम्हाला भेटतोय फेरीवाले वगैरे घरकाम वगैरे त्या महिलांना, मग त्या महिलांनी व्याज जास्त असल्यामुळे कोणीच दहा हजाराचं फॉर्म भरले नाही, कारण बँकवाले त्यांना तेवढे प्रोसिजर सांगतात की तुम्हाला एवढी व्याज लागेल, तेवढं व्याज लागेल. त्याच्यामुळे कोणीच महिलांनी ते दहा हजाराचं घेतलं नाही व्या कारण तुम्ही जर सरकारीकडनं एवढी योजना येतात मग तर बँकवाल्यांनी तो एवढं व्याज दाखवायचं नाही ना, व्याजमुळे तर बायका ना नाकार देतात आहे ना.
तर श्यामलाल सुंदरलाल कटोरिया यांनी स्वयंरोजगार योजनेअंतर्गत फेरीवाला व्यवसायासाठी कर्ज मिळावे म्हणून गेल्या अनेक महिन्यांपासून बँकेत फेऱ्या मारत होते. मात्र बँक मॅनेजर उडवाउडवीची उत्तरं देऊन टाळाटाळ करत होते. तर एक महिना बँकेत कागदपत्र जमा ठेवून महिनाभर फिरून निवेदनकर्त्याला जी एस टीचे बिल जोडून आणा तरच कर्ज मंजूर होईल असे बँक ऑफ इंडियाच्या पाच नंबर दूधनाका शाखेच्या मॅनेजरनी सांगितले. मात्र जी एस टी बिल सामान खरेदी केल्यानंतर मिळते, तर माझे अद्याप कर्जच मंजूर झाले नाही, मी सामान खरेदी केले नाही, तर मी जी एस टी बिल कसा बँकेत जमा करणार, असा प्रश्न श्यामलाल करोटिया यांनी उपस्थित केला आहे.
क्यों लोग घुमा रहे, आ जाओ कल आओ, आ जाओ कल आओ? क्योंकि ये मैडम ने फॉर्म भर के दिया, मेरे को तो पढ़ना लिखना आता नहीं, तो मैडम ने कॉपरेट किया मेरे को, ये लोग आए, फिर वो सर ने मैनेजर के केबिन में लेके गए ये फाइल मेरा, और मैडम ने बोली ये जी एस टी का बिल चाहिए। जी एस टी का बिल जब भी माल लेने के बाद जी एस टी का बिल मिलता है मैडम, ऐसा कोई देता नहीं है जी एस टी का बिल। धंधे के लिए ये फेरी करते हम लोग कपड़े का, थोड़ा माल लेके अपन फेरी करते। वो मैडम ने फेंका। अभी मैं ये मैडम को मैंने बुलाया, भाई ऐसा ऐसा बात है, जी एस टी का बिल मांग रहे, तो मैडम ने बोला भाई पहले बोलना चाहिए, एक महीना एक महीने से वो चक्कर मार रहा है श्यामलाल, तो अभी क्यों बोल रहे जी एस टी का बिल लाओ करके। तो पेपर उसने फेंक दिया मैडम ने मैनेजर केबिन में। मेरे को लगा कुछ भाई जी एस टी का बिल नहीं है तो कम से कम कॉपरेट करो ना, कम से कम बताओ ना मेरे को, हम लोग को क्या है, पढ़ना लिखना नहीं आता है, तो आपका काम है, आप कुर्सी पे बैठे हैं, गवर्नमेंट सर्वेंट है, तो आपको काम है भाई हमारे खाली गाइड करना, ऐसा नहीं कि तुम गुस्से में पेपर फेंक दिया भाई जाओ नहीं होएगा। मैडम मेरा खाता इसमें बहुत टाइम से है, करती है, मैं देखा है ना, मैं जब भी केबिन में गया तो एक माई से मचमच चल रही थी, उनका अभी के वाई सी का लफड़ा था, के वाई सी के पहला मेरा भी लफड़ा था, एक महीने से घुमा रही थी, आ जाओ कल आओ आ जाओ, और हमारा पैसा हमको ही नहीं मिल रहा है, सब ब्लॉक कर दिया था। हाँ बस वही वही ताजपुर का काम का भाई, उनका मुद्दा निकल गया, बस अभी उनका काम पूरा हुआ, तो अभी नहीं सुनना है, तो हम लोग कहाँ जाए मैडम। तो ये तो मैडम माया मैडम है ना मीरा मैडम, इन्होंने बहुत ही कोऑपरेट किया हमको। मांग है बस हमको खाली मांग, दूसरा कुछ नहीं है। बाकी बाबा जो आवे उनको सजेशन दो, कोऑपरेट करो और लोन हमारा पास करो। अरे कल तो मेरे को भी गुस्सा आ गया था जब उन्होंने मेरा पेपर ही फेंक दिया, अभी नीचे ही पेपर फेंक दिया। चाहिए तो आपको सी सी कैमरा है उधर, चेक भी करो। इतना गुस्सा ठीक नहीं है मैडम। आप कुर्सी पे बैठे हैं इसका मतलब ये नहीं कि आप कुछ भी कर सकते हैं, नहीं, ऐसा नहीं होता है। आपके ऊपर भी तो है ना कोई, नहीं है, उतना सोचना चाहिए मैनेजर साहब को। वो ठीक है अभी जो हो गया जो हो गया, पर लेकिन आइंदा नहीं होना चाहिए, मेरे कहने का मतलब यही है।
या प्रकरणाची विचारणा करण्यासाठी महामाया असंघटित कामगार संघटनेच्या अध्यक्षा मीरा सपकाळे या बँक ऑफ इंडियाच्या शाखेत गेल्या होत्या. मात्र बँक मॅनेजरने त्यांच्या तोंडावर कागदपत्रे फेकून मारत अरेरावीची भाषा वापरत त्यांना बाहेर काढल्याचे आरोप मीरा सपकाळे यांनी केलेत.
मी मीरा सपकाळे, महामाया असंघटित कामगार संघटना आहे माझी, ज्या अंतर्गत मी जो असंघटित कामगार आहे, घरेलू कामगार आहे, या वर्गासाठी माझं उल्हासनगर जिल्हा ठाण्यातून काम आहे. तर सरकार सांगते की सर्वसामान्य माणूस आणि महिला या सक्षम झाला पाहिजे आणि त्यासाठी सरकार योजना आखते आणि त्या योजनेअंतर्गत आपण ते अप्रुव्हल महानगरपालिकेतून पास करतो आणि त्यानंतर लोकं आपल्याकडे येतात, ते अप्रुव्हल आपण महानगरपालिकेतून बँकेकडे आणतो. तर बँकेकडून लोकांची हेंडजाण होताना आपल्याला नेहमी दिसले. मी गेल्या तीन चार महिन्यापासून या बँकेत येते आणि काही लोकांचा स्वनिधी लोन, बचत गट तयार करण्याचं काम आपण आपल्या संघटनेच्या वतीने करतोय. तर लोकांना आपण इथे पाठवतो. तर या बँकेच्या ज्या मॅनेजर आहेत त्यांचं नाव मनीषा म्हणून असं आहे, तर त्या लोकांची दुर्व्यवहार करतात, त्यांचा स्टाफ पण व्यवस्थित उत्तर देत नाही. आज या उद्या या तीन तीन चार चार महिने त्या लोकांची कामं थांबतात. तर मला यांना विचारायचं आहे, सरकार योजना आखते, नगरपालिका अप्रुव्हल पास करतं, मग यांना त्या योजनेचा लाभ देण्यात काय त्रास होतो? योजना तर सरकार देते ना, मॅनेजरच्या खिशातून जात नाही, स्टाफच्या खिशातून जात नाही. सरकारी योजना आखणाऱ्या सरकारला माझा हा प्रश्न आहे, तुम्ही जर सर्वसामान्यांसाठी योजना आखता तर ती योजना लोकांपर्यंत पोहोचते का? ही सरकारची मोठी जबाबदारी असली पाहिजे. आजकाल निवडणुकीच्या आधीची मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की निवडणुकीच्या आधी एक जी आर आला होता जो असंघटित कामगारांसाठी होता. तो जी आर असा होता की विधवा महिला आणि घरकामगार महिला आणि कामगारांना घरघंटी आणि भांड्याचा सेट भेटणार आहे. तर काही राजकीय लोकांनी त्याचा दुरुपयोग असा केला की बचत गटांना ती भांडी दिली जाणार, घरघंटी दिली जाणार. तर असा खूप रोष रोष उठला आणि त्या महिलांनी मोठा गर्दी गाठली, ज्या ज्या संघटने सं संस्थाला त्या जोडलेल्या आहेत, राजकीय पक्षाशी जोडलेल्या आहे. तर त्या योजनेचाही मोठा असा दुरुपयोग झाला आहे की काही राजकीय पक्षांनी आपल्या नावाने ती योजना खपवली गेली आहे. ही सरकारने आखलेली योजना आहे. तर मला असं वाटतं की सरकारच्या वतीनेच लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. राजकीय पक्ष स्वतःच्या नावाने खपवून घेतात, लोकांचा दुर्व्यवहार करतात, अधिकारी त्याचा चु चुकीचा वापर करतात. तर मला फक्त माझा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि ज्या लोकांच्या ज्या वर्गासाठी मी काम करते, हे माझ्या मागे बघू शकता, या धुनी भांडी करणाऱ्या महिला आहेत आणि काही स्वरोजगारावर काम करणारे लोक आहेत जे लोन काढण्याचा प्रयत्न करून आपला उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करण्यासाठी लोन काढण्यासाठी या बँकेत येतात. तर काल मी या बँकेत आले. गेल्या दोन महिन्यापासून श्यामलाल नावाचा एक व्यक्ती आहे जो पासष्ट वर्षाचा आहे, तो फेरीवाला आहे. त्या फेरीवाल्याचं लोन आम्ही टाकलं आहे एन यू एल एममधून, बचत गटाच्या माध्यमातून आपण ते लोन अप्रूव्हल करून घेतलं. महानगरपालिकेतून ते अप्रुव्हल या बँकेत आलं. ते गेल्या एक महिना आधी श्यामलाल व्यक्ती श्यामलाल कटारिया या व्यक्तीने ते अप्रुव्हल इथे आलं असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही आल्यावर त्यांना रोज त्यांचा स्टाफ आज या उद्या या आज असा एक महिना घालवला. तर मी दोन तीन दिवस आधी आले तर त्यांनी मला तो फॉर्म काढून दिला की आप ये फॉर्म भर के आओ. वो फॉर्म हमके हमने भर के दिया, उसको सारा सगळी प्रोसेस आम्ही केली, बिलं दिली, सगळं दिलं. मग बँकेत त्यांनी त्या स्टाफनी मॅनेजरला ते पेपर दाखवले. एक महिन्यानंतर त्या स्टाफनी मॅनेजरला पेपर दाखवल्यानंतर ती मॅनेजर म्हणते की तुमको जी एस टी बिल लाना है. तर मला त्या मॅनेजरला प्रश्न करायचा आहे, तू ज्या पदावर बसली आहेस तुला एवढं कळत नाही की जी एस टीचं बिल हे आपण वस्तू घेतल्यानंतर मिळतं. आम्ही अप्रुव्हल टाकलं की आम्हाला कर्ज मिळावं, ते कर्ज मिळून आम्ही आमचा रोजगार सुरू करणार आहोत. तर ह्या मॅनेजर ही शिकलेली नाही आहे का, ही अशिक्षित आहे का, हिला नियम माहिती नाही आहे का बँकेचे, ही लोकांचा का दुरुपयोग करून त्यांचे हेडसाड करायचा प्रयत्न करते. माझ्या कानावर सातत्याने आले की ती प्रत्येक व्यक्तीशी तिच्या स्टाफचीही गैरवर्तणूक करते, तिचं जे वर्तणूक ते बरोबर नाही आहे. तर मला सरकारला म्हणायचं आहे, ज्या बँकेत मी त्यांना यांना इथे नेमलं आहे तिथे सुधारणा व्हावं, नाहीतर इथे दुसरा तो योग्य व्यक्ती निवडावा जो लोकांसाठी काम करणार असावा. प्रत्येक सरकारी विभागात कार्यालयात तुम्ही असे व्यक्ती बसवा जे हे बिचारे माझ्या मागे दिसत आहेत, यांची दुर्व्यवस्था आणि हेंडसाळ होता कामा नये, एवढंच मी बोलेन. आणि सरकारी योजना यांच्यासाठी आहेत तर यांनाच मिळाव्या.
शीतल मोरेसह Abhay Sharma, metro news, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.